बंगालच्या उपसागरात मोथा चक्रीवादळाची शक्यता, महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढणार. तर नमस्कार, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओची माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. अरबी समुद्रातील डिप्रेशन प्रणाली मार्ग हे बदलणार आहे. दोन्ही प्रणालींच्या संयुक्त प्रभावाने राज्यात पावसाळी वातावरण हे तीव्र होण्याची शक्यता आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याचा मुसळधार सरींचा अंदाज आहे. तर हा अंदाज आपण सविस्तररित्या घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. बंगालच्या उपसागरात तयार होत असलेल्या कमी दाबाच्या क्षेत्राचे रूपांतर आता डिप्रेशनमध्ये झाले असून उद्या रात्रीपर्यंत म्हणजे सव्वीस ऑक्टोबरपर्यंत मोठा चक्रीवादळ हे रूपांतरित होण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. याचवेळी अरबी समुद्रातील डिप्रेशन प्रणाली देखील आपला मार्ग बदलत असल्याने या दोन्ही हवामान प्रणालींचा संयुक्त प्रभावाने राज्यात पावसाचा जोर हा अधिक वाढणार आहे. पुढील काही दिवस राज्यात पावसाळी वातावरण कायम राहणार असून अनेक अनेक जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तर हवामान प्रणालींचे सविस्तर विश्लेषण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आत्ता घेऊया. सध्या भारतीय हवामानावर दोन मोठ्या सागरी प्रणालींचा प्रभाव दिसून येत आहे. अरबी समुद्रातील डिप्रेशन प्रणाली सध्या गोव्याच्या किनारपट्टीजवळ असून ती सुरुवातीला उत्तर पूर्वेकडे सरकल्यानंतर आता आपला मार्ग बदलून उत्तर पश्चिम दिशेने पुढे जात आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार ही प्रणाली पुन्हा एकदा दिशा बदलून उत्तरेकडे सरकण्याची शक्यता आहे. या प्रणालीच्या राज्यात बाष्पयुक्त वारे खेचले जात असून कोकण आणि मध्य महाराष्ट्रात पावसाळी स्थितीही निर्माण झाली आहे. त्याचवेळी बंगालच्या उपसागरात अंदमान निकोबार बेटांजवळ एक नवीन आणि अधिक तीव्र प्रणाली विकसित होत आहे. या प्रणालीचे रूपांतर अधिक डिप्रेशनमध्ये झाले असून पोषक वातावरणामुळे तिची तीव्रताही वेगाने वाढत आहे. समुद्राच्या पृष्ठभागाचे तीस अंश सेल्सिअसपेक्षा जास्त असलेले तापमान आणि कमी विंड शेअर म्हणजे वाऱ्याच्या वेगातील अडथळा यामुळे ही प्रणाली अधिक ऊर्जा गोळा करत आहे. त्यामुळे उद्या रात्रीपर्यंत म्हणजेच तिचे मोठा चक्रीवादळात रूपांतर होण्याची दाट शक्यता आहे. विविध हवामान मॉडेलनुसार हे संभाव्य चक्रीवादळ आंध्र प्रदेश किंवा ओडिशाच्या किनारपट्टीच्या दिशेने सरकेल. जरी ते वादळ हे थेट महाराष्ट्रावर येणार नसले तरी त्याचा बाह्य परिणामामुळे राज्यात विशेष विदर्भ, मराठवाडा या भागात मोठ्या प्रमाणात बाष्प ओढले जाईल. त्यामुळे पावसाचा जोर हा अधिक वाढणार आहे. तर आज रात्री पावसाचा जोर कसा असणार आहे ते पाहूया. आज रात्रीपासून अनेक राज्यात च्या अनेक भागांमध्ये पावसाचा जोर अधिक वाढण्याची शक्यता आहे. कोकण किनारपट्टीवरील मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये रात्री उशिरा पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. यासोबतच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगर, नाशिक तसेच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, बीड, धाराशिव, लातूर आणि नांदेड या जिल्ह्यांमध्ये देखील पावसाची शक्यता आहे. विदर्भात गडचिरोली, चंद्रपूर आणि भंडारा येथे पावसाचे ढग दाटून आले आहेत.
हवामान विभागाने या जिल्ह्यांना विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज दर्शवला आहे. तर उद्या राज्याची पावसाची व्याप्ती वाढणार आहे. तर उद्याचा अंदाज लक्षात घेऊया. उद्या सव्वीस ऑक्टोबर रोजी राज्यात पावसाची तीव्रता आणि व्याप्ती दोन्ही देखील वाढणार आहे. या पार्श्वभूमीवर हवामान विभागाने उद्यासाठी जवळपास संपूर्ण राज्याला येलो अलर्ट जारी केला आहे. म्हणजे संपूर्ण राज्यात भाग बदलत पाऊस पडण्याची शक्यता आहे. एक सलग न पडता भाग बदलतच पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर उत्तरेकडे उत्तरेकडे सरकणार असल्याने मुंबई, पालघर, ठाणे, रायगड आणि नाशिक व पुणे या जिल्ह्यांना पावसाची तीव्रता ही कायम राहण्याची शक्यता आहे. याउलट सिंधुदुर्ग, कोल्हापूर, परभणी, हिंगोली आणि नांदेड या जिल्ह्यातील पावसाचा जोर हा कमी होण्याची देखील शक्यता आहे. तर उर्वरित बहुतांश जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज आहे. हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. तर काही भागात कोरडे हवामान देखील पाहायला मिळेल. तर भारत पंचवीस ऑक्टोबरसाठी मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी म्हणजे आजच पुणे, सातारा, अहिल्यानगर, नाशिक, धुळे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, त्याचबरोबर हिंगोली, जालना, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे. हा पाऊस हलका ते मध्यम ठिकाणी तर काही ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची देखील शक्यता आहे. काही ठिकाणी म्हणजे भाग बदलत पडणार आहे, तर काही ठिकाणी हवामान कोरडे देखील राहणार आहे, पण ढगाळ परिस्थिती सर्वत्र दिसून येईल. तर सव्वीस ऑक्टोबरसाठी पावसाचा जोर उत्तरेकडे सरका सरणार असल्याने मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, नाशिक त्याचबरोबर इकडे पुणे या जिल्ह्यात देखील पावसाची तीव्रता कायम राहणार आहे. याउलट सिंधुदुर्ग, कोल्हापूर, परभणी त्याचबरोबर हिंगोली आणि नांदेड या जिल्ह्यात पावसाचा जोर हा कमी होण्याची शक्यता असल्याने तेथील धोका हा कमी झाला आहे. मात्र उर्वरित बहुतांश जिल्ह्यांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर शेतकऱ्यांसाठी काय खबरदारी असणार आहे ते आपण पाहूया. राज्यात पुढील काही दिवस पावसाचे वातावरण कायम राहणार असल्याने शेतकऱ्यांसमोर पिकांच्या सुरक्षिततेचे आव्हान उभे राहिले आहे. वादळी वारे आणि विजांच्या कडकडाटासह धोका लक्षात घेता शेतकऱ्यांनी काढणीला आलेल्या पिकांचे नुकसान टाळण्यासाठी योग्य नियोजन करावे. तसेच स्वतःसह पाळीव प्राण्यांची सु सुरक्षिततेचीही जबाबदारी घ्यावी. एकंदरीत अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरातील या दुहेरी प्रणालीमुळे राज्यात पावसाचा त्याप्रमाणे महाराष्ट्रावर काय परिणाम होणार आहे थेट ते पाहूया. बंगालच्या उपसागरात तयार होणारी ही प्रणाली थेट महाराष्ट्राच्या भूभागावर येण्याची शक्यता कमी आहे. मात्र या प्रणालीच्या प्रभावामुळे राज्यात मोठ्या प्रमाणात बाष्पयुक्त वारे खेचले जाणार आहे. सत्तावीस ऑक्टोबरनंतर या प्रणालीचा प्रभाव जाणवण्यास सुरुवात होईल, ज्यामुळे राज्यात पुन्हा एकदा मेघगर्जनेसह पावसासाठी अनुकूल स्थिती निर्माण होऊ शकते. या प्रणालीच्या काळात अरबी समुद्रातील डिप्रेशन प्रणालीचा प्रभाव देखील कायम राहणार आहे. दोन्ही प्रणालींच्या एकत्रित परिणामांमुळे राज्यात ऑक्टोबरच्या शेवटच्या आठवड्यात पावसाचा मुक्काम हा वाढण्याची शक्यता आहे. या काळात कोणकोणत्या भागात पावसाचा जोर अधिक राहील याचा सविस्तर अंदाज आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. शेतकऱ्यांनी या बदलत्या हवामानानुसार आपली शेतीचे कामांचे नियोजन लावावे.
तर व्हिडिओची माहिती आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच हवामानाचे व्हिडिओ रोज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.